नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आपलं. आणि आज मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे परत नवीन साड्यांचं कलेक्शन, डिझायनर साड्यांचा अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे, जे काही लग्न कार्यासाठी आता ट्रेंडिंगमध्ये आहे ना. हा धर्मावरम पॅटर्न आहे आणि धूपछावचा पॅटर्न आहे, एकदम अतिशय सुंदर असं सिल्क आहे, एकदम सॉफ्ट सिल्क आहे. त्याच्यावर कॉपर बुटी येईल. पल्लू बघू शकता तुम्ही, असं मोरपंखी कलरचा पल्लू आहे. साडीचा कलर जो काही असणार आहे तो राणी कलर आहे. हा पदर आहे साडीचा पूर्ण असा. हा ब्लाऊज पीस येणार आहे, दोन्ही साईडने बॉर्डर आहे, पूर्णमध्ये कॉपर जरी बुट्टी असणार आहे साडीला दोन्ही साईडने. अतिशय सुंदर असं कॅटलॉग आहे. साडीची किंमत असणार आहे 1290 रुपये, शिपिंग फ्री असणार आहे. बघू शकता कलर किती सुंदर असा कलर आहे आणि पूर्ण असं वर्क आहे त्याच्यावर, जरीवर. साडी दिसायला एकदम गोऱ्या सावळ्या दोन्ही कलरला अतिशय उठून दिसणारी साडी आहे आणि कलर पण एकदम मस्त मस्त असणार आहे साडीचे. तुम्हाला मी कलर चार्ट दाखवून देतो याचा. कलर चार्ट बघू शकता तुम्ही. हा राणी कलर आहे, हा एक कलर आहे, त्यात मेहंदी कलर येणार आहे, त्याला राणी कलरचा कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे. हा गोंडा पण येणार आहे साडीला, मध्ये कॉपर बुट्टी. ओके, या टाईपमध्ये असे सर्व कलर येणार, जेवढे कलर जेवढे मी तुम्हाला दाखवून देतोय सध्या. दुसरा कलर, ज्यांना ज्यांना पाहिजे स्क्रीनशॉट मारा. 1290 फ्री शिपिंग असणार आहे तुम्हाला. अतिशय सुंदर असं मरून कलर आहे. हा पिलापिल कलर आहे, त्यामुळे कसं आहे धूपचाव टाईप, यात डबल शेड आहे ती. आता यात आहे ना थोडी पोपटी पण आहे आणि आंबा कलरची पण शेड, असं डबल कलरची शेड मारते. तुम्हाला लक्षात आलं असेल साडीकडे बघून. बघू शकता प्रॉपर. या साडीचा पण तुम्हाला मी पदर दाखवतोय. साडी आंबा कलरची आहे आणि हा पदर आहे मोरपंखी कलरचा, एकदम सुंदर आहे डिझाईन, पदर कलर. हा चौथा कलर आहे आणि शेवटचा एक कलर आहे ग्रीन कलर, तो पण बघू शकता तुम्ही. सर्वच कलर छान आहे. आता लेटेस्ट पॅटर्न आलेला आहे, ज्यांना ज्यांना पटापट स्क्रीनशॉट मारा टाका. एकदम मस्त कलर चार्ट आहे. ग्रीन कलरला रेड कलरचा कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे, पदरला लाल आहे, प्रॉपर बुट्टी येणार आहे दोन्ही साईडने, ब्रॉकेट आहे साडीला.
Okay, thank you. तर आपण दुसरा एक कॅटलॉग घेऊन आलो आहे आपल्यासाठी, अतिशय सुंदर असा हेवी थोडा कॅटलॉग आणि साडी पण हेवीच आहे. ट्रिपल मुनियामध्ये, ट्रिपल मुनिया बॉर्डरमध्ये पैठणी आणि मध्ये जे आहे ना कॉपर गोल बुट्टी दिला. सध्या एकदम ट्रेंडिंगमध्ये मोर पोपट डिझाईन आहे, बघू शकता डिझाईन तुम्ही, एकदम मस्त छान अशी सुंदर साडी आहे. साडीचा कलर दोन्ही साईडने तिला कॉपर मुनी आहे बॉर्डरमध्ये आणि साडीच्या आतमध्ये जे येणार आहे हा ब्लाऊज पीस असणार आहे साडीचा, पूर्ण असं सुंदर ब्लाऊज पीसचं ब्रॉकेटची डिझाईन बघू शकता तुम्ही. साडी अतिशय सॉफ्ट सिल्क आहे, साडी एकदम चापून चोपून बसणारी, नरम साडी, स्मूथ कपडा आहे, एकदम सिल्की, काही प्रकारे साडी फुगणार नाही, काही नाही. आणि डिझाईन तर एकदम छानच आहे, पोपटची डिझाईन त्यावर. साडीचा हा जो काही कलर आहे राणी कलर असणार आहे. साडीचा जो कलर चार्ट आहे मी तुम्हाला दाखवून देतोय. दुसरा कलर दाखवतोय साडीचा, या साडीचा ग्रे कलरमध्ये, ग्रे कलर पण सध्या चालतोय ट्रेंडिंगमध्ये, ग्रे कलरला डिमांड जास्त आहे. त्याच्यावर पण अतिशय सुंदर असं पोपट डिझाईन तीच कॉमन येणार आहे, दाखवून देतो. पूर्ण दोन्ही साईडने मुनी आहे आणि मध्ये कॉपर बुट्टी गोल्डनची. हा सेकंड कलर असणार आहे.
डॉलरची बुट्टी डॉलर.
त्याचा ब्लाऊज पीस बघू शकता, ग्रे कलरचा ब्लाऊज पीस येणार आहे. तिसरा कलर दाखवतोय तुम्हाला मी पैठणी कलर यातला. एक नंबर राणी कलर, दोन नंबर हा ग्रे कलर, तिसरा कलर जो पैठणी कलर आहे साडीमधला अतिशय सुंदर. साडीची किंमत राहून गेली, साडीची किंमत असणार आहे 1800 रुपये. हा पोपटी कलर आहे 4 नंबरचा. पाचवा कलर जो काय असणार आहे ब्ल्यू कलर आहे, अतिशय सुंदर आहे, सॉफ्ट सिल्क आहे, एकदम चापून चोपून बसणारी साडी. मुनिया ब्रॉकेट बघा एवढं जाड दिलेले, मध्ये गोल्डनची डॉलर बुट्टी दिला, अतिशय सुंदर असे. आणि मध्ये जे आहे ना पोपटचं जे आहे ते पदर येणार आहे तुम्हाला, त्यामुळे तुम्ही असे लग्न कार्यात एकदम पार्टीवेअर साडीचा लुक येणार आहे तिला. साडी घातल्यानंतर अतिशय सुंदर आहे. साडीचा लुक जो आहे तो तुम्हाला बघितल्यावर कळू शकतो कसं आहे.
हेच कलरचा याचा ब्लाऊज पीस येणार आहे. ब्लाऊज पीसला पण ब्रॉकेटिंग तुम्हाला. बघा, तुम्हाला जो कलर पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट मारा. Okay, thank you.